Palghar जिल्ह्यामध्ये तीन नगर परिषद आणि एका नगरपंचायतसाठी ते दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन मात्र पूर्णपणे सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आता पालघर नगर परिषदेच्या समोर उभा आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर उद्या सकाळपासूनच या ठिकाणी जे मतदानाचं साहित्याचं जे वाटप आहे हे उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून चालू होणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास तीन नगर परिषद आणि एका नगरपंचायत निवडणुकीमध्ये जवळपास एक लाख सोळा हजार सहाशे साठ मतदार असून एकशे पंचवीस मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये एकोणसाठ हजार सातशे छप्पन पुरुष आणि एक छप्पन हजार आठशे बहात्तर महिला तर बत्तीस इतर मतदारांचा समावेश आहे. एकूण एकशे पंचवीस मतदान केंद्रापैकी सर्वाधिक छप्पन मतदान हे केंद्र पालघरमध्ये आहेत आणि या ठिकाणी जवळपास पंच्याहत्तर पंचावन्न हजार सातशे सत्तावीस मतदार जे आहेत हे आपल्या मतदाराचा हक्क बजावणार आहेत. डहाणू नगर परिषदेमध्ये एक्केचाळीस बूथ असून अडतीस हजार सहाशे त्र्याण्णव मतदार आहेत. वाडा नगर पंचायतमध्ये सतरा बूथ असून बारा हजार आठशे त्र्याण्णव मतदार आहेत. तर जव्हार नगर परिषदमध्ये अकरा बूथवर नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकंदरीतच जर बघितलं तर प्रशासन हे पूर्णपणे निवडणूक प्रक्रियेसाठी सज्ज झालेलं आहे. त्यामुळं या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपली लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारांनी घराबाहेर पडून या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आव्हान सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Palghar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.